बदलापूर शहर म्हणजे समस्यापूर झाले आहे. प्रशासकीय राजवटीत अधिकारी आणि पुढारी यांनी पालिकेचा खजिना खरडून काढला. लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प बसले आहेत. समस्या सोडवण्याची इच्छाशक्ती उरली नाही. मतं विकणारे मतदार हे सुद्धा जबाबदार आहेत. त्यामुळे सहा सहा तास वीज पाणी खंडित असूनही सगळे शांत आहेत. बदलापूर शहरातील वाहतूक कोंडी एक जटिल समस्या निर्माण झाली आहे. वीस वर्षे एकच उड्डाणपूल, तर दुसरा फक्त कागदावर मंजूर असून अजून पुढील पाच वर्षे होणार नाही असे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. रस्त्यावर अतिक्रमण, बेकायदेशीर पार्किंग, फेरीवाले तसेच अधिकाऱ्यांनी पैसे खाऊन झिरो मार्जिनला रस्त्यावर बिल्डिंग बांधायला दिलेली परवानगी, यामुळे शनिवार आणि रविवारी प्रचंड वाहतूक कोंडी होते. परंतु यावर रोगापेक्षा इलाज भयंकर शोधला आहे. सुमारे तीन कोटी खर्चून शहरात चौदा सिग्नल उभारण्यात आले. यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला जात आहे. एका सिग्नलवर सुमारे पंचवीस लाख रुपयांपेक्षा अधिक खर्च झाल्याची माहिती समोर येत आहे. ही सिग्नल यंत्रणा उभारण्याआधी कोणताही अभ्यास करण्यात आला नाही अशी चर्चा सध्या सुरू आहे. सिग्नल यंत्रणा उभारण्याआधी पिवळे पट्टे मारणे, वाहतूक पोलीस नियंत्रक उभे करणे यासाठी कोणतीही तयारी केली नाही. त्यात काही पुरातन झाडे तोडून मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी एका बिल्डरची सोय करून हात ओला केला असे बोलले जाते. कात्रप येथील घोरपडे चौक येथील सिग्नल आणि डीजी वन येथील सिग्नल यामध्ये सुट्टीच्या दिवशी गाड्यांच्या लांबच रांगा लागून सिग्नलच्या पलीकडे वाहतूक कोंडी निर्माण होऊन सिग्नलमुळे वाहतूक कोंडी हा नवीनच प्रकार देशात दिसून आला. बदलापूर पालिकेचे मुख्याधिकारी मूळ समस्या सोडवणूक न करता देखावा जास्त करून नागरिकांची दिशाभूल जास्त करत आहेत असे दिसून येते आहे. आज सिग्नल यंत्रणेवर तीन कोटी रुपयांची उधळपट्टी करून वाहतूक व्यवस्था राम भरोसे केली आहे अशी शहरात चर्चा सुरू आहे. चौका चौकात बेकायदेशीर पार्किंग, पालिका कर्मचारी यांच्या हप्तेखोरीतून उभ्या असलेल्या हातगाड्या यामुळे वाहतूक कोंडी काही कमी झाली नाही. उलट सिग्नल यंत्रणेमुळे वाहतुकीचा वेग आणखी मंदावला आहे. परंतु पालिका ठेकेदारीत अडकलेले पुढारी आणि बिले काढणारे अधिकारी यांचे साटेलोटे यातून कोणीच पुढे येऊन काही बोलत नाही, तर सामान्य नागरिक दबावात आहेत. मताला पैसे घेणारे मतदार लाचार झाले आहेत. ते जागोजागी पिळवणूक होऊन सुद्धा तोंड उघडत नाहीत. तुम्हाला काय वाटतं, या शहराची अवस्था सुधारेल? बघत रहा आपले बदलापूर, सामान्य माणसाची भावना व्यक्त करणारी वृत्तवाहिनी.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.